Hi guys, good morning. Good morning नाही हो, दुपार. गुड मॉर्निंग
आम्हाला झोपत नाही.
नाही हो, दुपार झालेली आहे मित्रांनो.
झाला झोंड आहे झोंड
कधी पण झोपलेला असतं, कारण की भाडाच नाही.
बहीण,
पाच पाच दिवस उगवलाय, उगवला तारा देवीला हारा, भेटल्या कर करा.
झोंड. माझ्या वर्णन ना मी असा असा विचार करतोय. हा बघा असा डो म्हणजे माझे डोळे वाटतात का सांगा झोपल्यासारखं?
बेकार दिवस. जय श्रीमान.
नाही नाही, मी असा विचार करतोय हो, आणि ह्यो वर्ण दाबतोय बघा किती झो
अजिबात नाही, अजिबात नाही. तर मित्रांनो वाज गाइस तीन वाजले, तीन बजे देखो भाई, तीन बजे अभी तक सो रहा है. क्योंकि मित्रांनो भाडाच नाही, भाडाच भाडाच नाही.
मित्रा नाही ना, माझ्या डोळे बघा आणि सांगा झोपलोय काय.
तर चला आज आपण जरा आपला ब्लॉग चालू करू, कारण की भाडा येऊ न येऊ ब्लॉग तर चालू. हीच तर दुनिया आपली मित्रांनो. Welcome to my new blog John Cena. तू बघताय John Cena three star YouTube channel. Guys जय श्रीराम, जय हनुमान. चला आज बघूया भाडा भेटला तर. आम्हाला तर वाटत नाही तीन वाजले म्हणजे इकडचा इकडचा संसार संपलेला असतो. इकडं नेमच आहे, दुपारी दोन तीन वाजून गेले की भाडा भेटते नाही भेटते ते सांगू शकत नाही.
थारा पैसा थारी गाडी थारी दौलत, घर में दौलत बहुत है,
तर मित्रांनो बघू जाऊया आता, काय विलाज नाही. तीन वाजलेत मित्रांनो, काय ते बघू तर चला. आपला एकच नियम आहे ब्लॉगमध्ये, एक जेवायचा, खायचा, चहा प्यायचा आणि गप झोपायचा. गोवा अपना घर है, गोवा में अपन रहने वाले. दा बढ़ेगा ना बाबा का जैसा आजोबा भी हो जाएगा, नीचे नीचे तक आएगा.
बाबा हो जाएगा.
गाइस क्या करेंगे, लेकिन कट नहीं करेंगे. तो चलो जाऊ दे, आपलं काय राग नाही. चला भाडा नाही भेटत काय माहिती, बघू तरी. आज प्रयत्न चालूच आहेत, असं नका समजू की नाही प्रयत्न, पण प्रयत्न चालू आहे सकाळपासून. भाडा चालू काही नक्की नव्हता मित्रांनो, अजून तर भाडा नाहीच झाला फिक्स.
ॲडव्हेंचर्स चालू आहेत मित्रांनो.
तर चला जेवण तर घेतोय मी. काय तुम्हाला जेवण दाखवू, काय काय रोज रोज तेच ते जाऊ दे बघा आता, काय गरजच नाही, दुसरे विषयच नाही आपल्याकडे ना. तर जाऊ शकत नाही, तर राहू शकत नाही.
<laughs> रोज तेच चाललंय.
चला बस यही तो दुनिया है. टारा टा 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 टा. इसके लिए तो मैं गाना भी ले सकता हूँ गाइस. मैं बहुत बड़ा सिंगर बन जाऊँ इसी के लिए. चाहे तो दुनिया तोड़ के, दुनिया छोड़ के भाई को भाई के कदमों में भी लेके आओ. क्यों? ये टकला है गाइस. टकला बोले तो एक <clears throat> मैं भगवान को मन्नत मांगना चाहता हूँ ना. <clears throat> गले में किस किस विक्स की गोली लो, किस किस दूर करो. तो गाइस किस किस दूर करना जरूरी है, क्योंकि भाई का मन्नत मांगना मुझे भी जरूरी है. बाल आना चाहिए, एक बाल तो आना चाहिए गाइस, एक बाल. आप भी कुछ कमेंट करो तो बताओ भाई बाल आएंगे कि नहीं आएंगे. टकला अपना बहुत दिनों से परेशान है बाल के लिए. भाई प्लीज भाई को बाल आने दो और हमको भाड़ा मिलने दो. यहाँ से निकलेंगे. चलो मच्छी खाते हैं आज, कुछ तो खाए के. चलो देखते भाई क्या मिलता है खाने. आज अन्नपूर्णा ही जाएंगे क्या? उधर अच्छा मिलेगा क्या?
ही घे अंगठी ज्वेलरवाल्याकडे ठेवू.
इधर जाएंगे? अंगठी नको मला त्या. नको म्हणा, कुठंच गिरवी नको टाकूस, दमलो मी आज.
गाईज ला डायमंड फक्त रिंग फक्त राहिलेली
चला मित्रांनो जाऊन एक राहिलेली आहे डायमंड रिंग, रिंग डायमंड विकायचे, गिरवी ठेवायचे, काय येतील ते दस दहा वीस लाख रुपये बस झाले ना.
ही बघा. बस झाली.
दोन दिवसाला संपतील आमचे, बस होतील. तर चला जाऊया जेवायला, डायरेक्ट हॉटेलच पोचू. काय ते रोजचा प्रवास, काय तो रोजची दुनिया, जाण्यापेक्षा जाता जेवून घेऊ पहिला.
आणि गाईज या ब्लॉगच्या माध्यमातून मी लोकांना एक संदेश देऊ इच्छितो. मित्रांनो, तुमचे जे काही पैसे घेतलेत मी ते शोकसाठी नाही घेतलेले, पण आता काय डुबलो सोडा, विचार नव्हता तेव्हा. पण जे तुमचे काय पैसे घेतले ते देईल, पण प्लीज कृपया त्रास नका करू.
नका हो, त्रास झाला हो कमरेला, हातापायांना त्रास झाला.
आता एकाने परवाच चार दिवसापूर्वी एकाने माझा मोबाईल घेतला. आता मोबाईल माझं काम अडलंय हो. तर त्याला एक विनंती करतो, तो जो व्हिडिओ बघत असेल तर त्याला एक विनंती करतो, प्लीज भाई मोबाईल दे यार.
का मोबाईल नाही तर काय काम ना, बरं साहजिकच आहे. मोबाईल दे यार, एक मोबाईल असेल तर मग पैसे येतील, काही भेटला म्हणजे पैसे आला असं ना.
मी तुझे पैसे नाही ठेवत रे, पैसे नाही ठेवणार शपथ. काय मनापासून आम्हाला वाटतंय हो द्यावे पैसे, पण इलाज नाही ना. आता एखाद्याला काय हाऊस आहे काय बाबा समोरच्याचे पैसे ठेवून घेणे? नाही, इलाज नाही. तर प्लीज माफी करा आम्हाला.
आज घेतलं परत घेणार नाही पैसे.
आज घेतले पण देणार देणार. जसे जसे काही कुठला व्यवहार होईल किंवा काय मोठं काम होईल.
शंभर टक्के
आता बघा दाढी वाढली तरी पण, हा तरी पण आम्ही बघा कसा राहतोय, पण लोकांचं देणं नाही ठेवणार.
गाडी वारली.
तर तुम्हाला वाय वाट वाटत असेल हे बाईंना बाहेर जाताय, ब्लॉग बिग काढतायत, खाऊन पिऊन मजा करतायत, पण नाही हो.
खाऊन पिऊन मजा करतात, एन्जॉय the हॅपीनेस.
पाच दिवस झाले बघा काय परिस्थिती आहे.
भीक मागायची परिस्थिती आलेली आहे, हॅपीनेस. आता आम्ही स्वतः स्माइली बॉय होणार आहोत.
रडून तर रडत जरी राहिलो तर काय फायदा आहे? तुम्ही काय देणार आहे?
ये जीव लगाये
हसत खेळत राहतंय, मग लोकांना वाटतंय काय?
टकल्याच्या वर टकल्यावर केस येऊ देना.
तर प्लीज आमच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय लाईक करून लाईक कमेंटमध्ये सांगा.
लाईक लाईक मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब भाई प्रत्येकाने करा. आणि तू तो भाई कर आता, काय स्टोरी ऐकतोस, लाईक सबस्क्राईब तर करा आपला चॅनल. तू तो भाई आपला हिरो आहेस गाईस. करा आता, काय भाडा नाही भेटत काय ते तरी करा आता, भाडाशिवाय काय इलाज नाही. आजच्या गावात खतरनाक काम झालंय, पाच दिवसात सगळे पाच हजार लिगली संपले. तो की गोवा ह्या सगळा स्वस्त नाही, तर सगळा महाग आहे, फक्त स्वस्त एकच आहे गोवा. गोवा पण ते आपल्याला आवडत नाही म्हणून जमत नाही, <laughs> याला आवडतं जाम. <laughs> तर काहीच खतरनाक केस वाढले, खतरनाक दाढी वाढली, खतरनाक खतरनाक guys.
I swear no, जो काय हे बोलते
This is handsome boy टकले के साथ घूम रहा है. <laughs> गाईज टकला आपला खास आहे, टकल्याला जरा नाराज करू नका तुम्ही. मोबाईल आणायचा प्रयत्न चाललाय आमचे, तर मोबाईल आणू. मोबाईल नाही तर तो गप्प आहे, झोप येते झोपतो, पोट दुखतो, पोट दुखते सगळा.
आणि आज आमच्या सुमित भाईंचा बर्थडे आहे, तर ब्लॉग मध्ये त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
ओ my God, the guys happy birthday Sumit भाई, Sumit Mhatre, happy birthday guys, God
Happy birthday to you, happy birthday to you Sumit Mhatre, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दिल से हैप्पी बर्थडे. या पनवत्याकडे पण हैप्पी बर्थडे. सुमित म्हात्रे जी आपके लिए बहुत दिनों से, बहुत बड़े मन से भी हैप्पी बर्थडे, इनके भी बड़े होने के कारण से भी happy birthday guys, happy birthday, birthday bye birthday
Happy birthday to you, happy birthday dear.
Sumit Mhatre. आपला कधी बर्थडे आहे? तर माझा झाला जूनमध्ये, सहा जूनला बर्थडे झाला. हे एवढा मोठा केक आणला होता, ही एवढी मोठी अगरबत्ती, ही एवढी मोठी धूपबत्ती, धूपबत्ती अगरबत्ती प्लस काय ती लॅम्प होता, दिवा होता, दीपक होता, सगळी होतं सगळं.
अगरबत्ती आणलेली वाणी. आरती कोणी केली विचारा?
आरती होती, सुरी आणलेली कापाला आरती उतारो की नाही.
कोणची आरती? आरतीने सुरी आणलेली. खंची आरती? वाड्यावरची?
वाडा बिडा आपला जमत नाही बाई, वाडा आपल्या काय आवडत नसला.
बाई वाड्यावर नाही, बौद्ध वाड्यातली काय?
हे बौद्ध वाडा कुठला आला मला माहिती आता.
मग कुठली आरती?
अशा किती आरती आहेत आपल्या चिंचपाड्यात कुठं आली
चिंचपाड्यातली? वडगावला जाते.
नाही, मी टाटातली आरती बोलू.
ताटातली आरती.
आरती उतारू त्या टाटातच येते ना सुरी.
मग तिने कशी काय सुरी आणली हो? हा
काय दिमाग से काम करेगा तो सब हो जाएगा, नहीं तो ऐसे कम दिमाग वाले खाली फालतूगिरी में यही फालतूगिरी यही फालतूगिरी में सोचते हैं.
ए बस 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 बस, काय नाही फालतूगिरी.
तो गाइस
याचा दिमाग झालाय भुसा भरलाय,
भूसा भरा है भूसा.
जरा नट बीट टाईट करायला लागतील.
काय त्याला स्क्रू ना लागत बाला, त्याला नटबोल लागतंय.
काय लागतंय मग? चौदा पंधराचा पाना बसेल काय? मग कितीचा पाना लागतंय?
चाळीस एकोणचाळीस
चाळीस एकोणचाळीसचा पाना लागतंय बघा.
आणि ते पण एलेंकी टाईप. तर गाईज चला जेव्हा वेळ आली गाईज, जेवूनच पैसे खपला, जायचा आता विषयच नाही, कमवाचा का नावच नाही.
येलंकी.
म्हणजे याला काय खायला आणलं का? जेवूया आज का आपण एन्जॉय करायचे आहे. पहिला एन्जॉय, नंतर पहिला जेवण. भावानो पहिला जेवण. मित्रांनो आम्ही बसलो हॉटेलमध्ये येऊन बघा, हॉटेलमध्ये बसलोय, ऑर्डर दिली आपली, जेवण जेवायचं आपल्याला, पहिला जेवायचं काम करू, मग बाकी सगळं काम करू. मित्रांनो जेवण करूया, नंतर बाकी जाऊ बघू कुठेतरी. आज मला कंटाळा आला, पाच दिवस कंटाळा आला मित्रांनो, पाच दिवस
Five days only mood off, no भाडा.
बेकार दिवस आज.
गाईस आपला राईस प्लेट आलेले आहे. पुन्हा एकदा राईस प्लेट, तेच आपले चिकन, रोजचं रोजचं चिकनच खायची वेळ आहे. जाऊ दे आता, खाऊन ते घेतो आम्ही आज. खतम. तर बाबा पाच दिवस गेले, पाच हजार खपले मित्रांनो, पाच हजार पाच दिवसात पाच हजार गोवामध्ये खाणं खाणे. बाकीचं काय नाही, पिवायला फक्त स्वस्त आहे, फक्त त्याला खायला जाम महाग आहे इकडं. तुम्ही काय नाही खाऊ शकत मित्रांनो, एवढा महाग आहे. काय काय म्हणून कुठे मी फिरायला पण नाही गेलो आज यावेळी पाच दिवस मित्रांनो. परंतु चालू घरी आज गाडी झाली भरायला. चला जाऊया आपण गाडी भरायला. मित्रांनो पोचलो आहेत आपण इकडे कंपनीत. बघा इथं गाडी भरायची आपण आम्ही पोचलो आहे. तुला बघा आमची गाडी ते एम टी आणि इकडनं ते एम सी बघा, ती मशीन गाडीत बसणार आपल्या हा ट्रेनमधून. हो आम्ही आता पोचलो, आम्ही गाडी भरायला. छत्री घेतली, पाऊस पडतोय, आपली गाडी आली ओके. इकडं तालपत्री आपण काढल्या साईडला. आणि बघा हायड्रा आलेला आहे, हायड्रा आणि आता ती मशीन येणार आपल्या ह्याच्यात, गाडीत बसणार. एक मशीन आहे का दोन मशीन का माहिती नाही अजून मला. चला जाऊ दे, आपल्या काय करायचं, आपल्या भाड्याशी मतलब गाईच. चला गाडी भरून घेतली आणि निघतोय गाईस, निघतोय. टकल्या बघा कुठे गेलाय, टकल्या आमचा स्पेशल बॉम्ब. काही सामान भरतात बघू शकताय.
बघा सामान भरायचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो आपल्या गाडीमध्ये. गाडी आता होणार लोड आपली. ओके गाडा तर चला आपली गाडी झाली भरून ओके रेडी, पेपर मिळाले. आता आम्ही निघालो. आता आपल्याला जायचं आहे उद्या खाली करायला तलोजाला. जाऊया पहिला, आता निघूया. कंटाळलो जाम. पाच दिवस मित्रांनो, पाच दिवस चालू झाला भेटला आम्हाला. निघालोय बघा, रस्ता चालू झाला होता जायला मित्रांनो. तर चला आमचा रस्ता प्रवास चालू झालेला आहे मित्रांनो. चाललो आम्ही घरी. बाय बाय गोवा. भेटू आता परत नेक्स्ट ट्रिपला मित्रांनो.
मित्रांनो, आता आम्ही दोन मशीन टाकले आहेत प्लांट मध्ये आणि आता आम्ही.
तर चला बाई, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाकायला घरी टाकून येऊ. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपण. आतापर्यंत एवढाच. Thanks for watching.